आशाताई जोरजोरात ओरडत होत्या. त्यांच्या सुनेने राधाने त्यांना धमकी दिली होती, बस झाले सासूबाई, खबरदार जर परत माझ्या अंगावर हात उचललात तर. आज मी पहिले आणि शेवटचे सांगत आहे, इथून पुढे जर तुम्ही माझ्यावर हात उचललात तर मी तुमचा हात मोडून ठेवीन, असं म्हणाली. म्हणून ते एवढ्या जोरात ओरडत आरडाओरडा करत होत्या आणि म्हणत होत्या, सुनेने माझा हात पकडला, हात पकडला. बायकोचा रडण्याचा आवाज ऐकून त्यांचा नवरा सतीशराव पळत आले आणि म्हणाले, काय झालं तुला, का रडत आहेस? आशाताई म्हणाल्या, काय झालं काय झालं म्हणून काय विचारताय? तुमच्या लाडक्या सुनेने माझा हात पकडला आणि वर अजून माझ्याशी उद्धटपणे वागत आहे. माझ्यासोबत तिने तिची एवढी हिंमत, येऊ दे माझ्या मुलाला महेशला, तो आल्यावर मग रात्री ती सगळी मस्तीच उतरवायला सांगते. माझ्या पायावर जर नाक घासून माफी नाही मागायला लावली तर नावाची आशा नाही. आईचा गोंधळ काही केला थांबत नव्हता, म्हणून त्यांची मुलगी अवनी तिच्या आईला म्हणाली, मी जाते आई, मला उशीर होत आहे. तिची आई म्हणाली, अगं नाही, आत्ताच तर तू आली आहेस ना, आज तू तुझ्या घरी परत जायचं नाहीस. थांब अवनी, सासरहून तुझ्या वहिनीला भेटायला आली होतीस ना, हीच केली का तुझी इज्जत, हाच केला का तुझ्या वहिनीने तुझा मानपान? आज जोपर्यंत ही तुझ्या पायावर नाक घासून माफी मागत नाही तोपर्यंत तू पण जाणार नाहीस. येऊ दे तरी तुझ्या दादाला, असं म्हणत तिची सासू तनतन करत त्यांच्या खोलीत निघून गेली. अवनीने पण आज राधाचे वेगळेच रूप बघून घाबरून गेली होती. आईच्या मागे मागे ती पण घाबरून पळत तिच्या खोलीत गेली. राधाचे सासरे तिच्याकडेच बघायला लागले. त्यांना तिच्या चेहऱ्यावरचा राग स्पष्ट दिसत होता. रागाने तिचा चेहरा लाल झाला होता. तिचे सासरे समजून गेले होते की आज सुनबाई दोघी मायालेकींवर भारी पडली होती. ते त्यांच्या सुनेला म्हणाले, सुनबाई शांत हो, आज जा आणि खोलीत जाऊन आराम कर. संध्याकाळी महेश आल्यावर मी सांभाळून घेईन. सासऱ्यांचं बोलणं ऐकून राधाच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. ती शांतपणे तिच्या खोलीत निघून गेली आणि दरवाजा बंद करून तिच्या हातात असणाऱ्या हाराकडे बघायला लागली. आज जे काही झालं होतं ते या हारामुळेच झालं होतं. हा हार फक्त हार नव्हता, तर तो राधाच्या आईची शेवटची निशाणी होता. त्यात तिच्या आईचे प्रेम, तिचा आशीर्वाद होता. या हारासोबत तिच्या कित्येक भावना जोडल्या गेल्या होत्या. असं कसं ती तिचा हार कुणाला पण देईन? खरं तर जेव्हापासून राधा या घरात लग्न करून आली होती, तिच्या प्रत्येक गोष्टीवर तिच्या सासूचा आणि नंदेचा डोळा असायचा. त्या तिच्या प्रत्येक गोष्टीवर हक्क दाखवत असायच्या. तिची नणंद तर खूपच लालची होती. एका मुलाची आई झाली होती तरी पण लालच तिच्या अंगात कुठून कुठून भरला होता. राधा जेव्हा पहिल्यांदा सासरे आली होती तेव्हा दोन दिवसांनी तिची नणंद अवनी तिला म्हणाली, वा वहिनी, तू तर खूप छान साडी नेसली आहेस. राधाने पण आनंदात विचारले, खरंच ताई, छान दिसत आहे का? अवनी म्हणाली, वहिनी, मला तुझ्या सगळ्या साड्या बघायच्या आहेत.
राधाने पण कपाट उघडून तिच्या सगळ्या साड्या नंदेच्या समोर ठेवल्या. साड्या बघून अवनी तर एकदम वेडीच होऊन गेली आणि म्हणाली, वहिनी तुझ्या साड्या आणि ड्रेस पण खूप सुंदर आहेत, एकापेक्षा एक भारी आहेत, कलर पण किती सुंदर आहेत. तेवढ्यात तिची सासू राधाच्या खोलीत आली आणि म्हणाली, हो हो अवनी, जर तुला आवडली असेल तर घे, वहिनीची साडी आहे, ती तुला नाही थोडीच म्हणणार आहे. नंदेच्या वहिनीच्या प्रत्येक गोष्टीवर हक्क असतोच की, हो ना गं सुनबाई? राधा म्हणाली, हो सासूबाई, ताई तुम्हाला जे हवे आहे ते तुम्ही घ्या. अवनी म्हणाली, खरंच वहिनी? असं म्हणत आनंदात नाचत कपाटातून दोन साड्या आणि तीन ड्रेस बाहेर काढले आणि म्हणाली, वहिनी या साड्या आणि ड्रेस मला खूप आवडले आहेत. राधा काही बोलणार त्या अगोदरच तिची सासू म्हणाली, ठेवून घे बेटा, कुठली मोठी गोष्ट आहे, घेऊन जा. तुझ्या वहिनीकडे कुठल्याही गोष्टीची कमी नाही आणि जर गरज वाटली तर मी तिला घेऊन देईन, तू घेऊन जा. मग काय, आनंदात उड्या मारत अवनी त्या साड्या आणि ड्रेस घेऊन निघालीच होती. तोपर्यंत तिची नजर कपाटात ठेवलेल्या एका मखमली शॉलवर पडली. तिने पटकन ती शॉल उचलली आणि तिच्या आईला म्हणाली, आई ही शॉल खूप मऊ आहे, माझ्याजवळ नाही, ही मला घेऊ का? तिची आई म्हणाली, त्यात विचारायचं काय आहे, तुला आवडली आहे ना तर घे. हे सगळं बघून आता राधाचा चेहराच उतरला होता. ती तिच्या डोळ्यासमोर तिचं सामान असं लुटताना बघत होती, पण काहीच बोलू शकत नव्हती. जर काही बोलले आणि कुणाला वाईट वाटले की कपड्यांसाठी मी त्यांचा अपमान करत आहे, कारण तिला इथे येऊन काही दिवसच झाले होते आणि कुणाचा स्वभाव कसा आहे तिला काहीच माहीत नव्हतं. त्यामुळे तिला यावेळी गप्प बसणेच योग्य वाटलं. अवनी कपडे घेऊन आनंदात निघून गेली. अवनीची सासर जवळच होते, त्यामुळे मनात आलं की तोंडभर करून आईला भेटायच्या निमित्ताने येत असायची आणि आता तर काय नव्या बहिणीला भेटायचा बहाणाच मिळाला होता. आता तर ती तिच्या घरी गेली, पण लगेच पुढच्या पंधरवड्यात ती परत दोन दिवस राहायला आली आणि आल्या आल्या सरळ तिच्या बहिणीच्या खोलीतच घुसली. खोली सजवलेली बघून म्हणाली, वहिनी खोली तर खूप छान सजवली आहेस, सामान पण भरपूर लावलं आहेस. वहिनी तुझ्याकडे तर मेकअपचं कितीतरी सामान आहे, अख्खा बॉक्स भरला आहे, कितीतरी लिपस्टिक आहेत, असे म्हणत ती सगळ्या हातात घेऊन बघायला लागली आणि तिला जो कलर आवडला तो तिने तिच्याजवळ ठेवून घेतला. ती म्हणाली, वहिनी हे कलर माझ्याजवळ नाहीत, मी मला ठेवून घेते, तुला तू परत घेऊन ये. राधाला मनातून खूप वाईट वाटत होतं, पण मग तिने विचार केला की लिपस्टिकसाठी काही बोलले तर त्यांना वाईट वाटेल. पण तेवढ्यात अवनीची नजर राधाच्या बांगड्यांवर गेली. अवनी म्हणाली, वहिनी तुझ्याकडे तर वेगवेगळ्या प्रकारच्या आणि डिझाईनच्या बांगड्या आहेत, तू तुझ्या आवडीने खरेदी केल्या आहेस का? राधा म्हणाली, नाही ताई, या सगळ्या माझ्या आईच्या पसंतीच्या आहेत.
अवनी म्हणाली, वा वहिनी, तुमच्या आईची पसंत तर खूप छान आहे. आणि एक माझी आई आहे, तिला काहीच कळत नाही. वहिनी, यातले काही बांगड्या मी घेते. तेवढ्यात तिची आई खोलीत आली आणि म्हणाली, काय बोलणं चाललं आहे नणंद भाऊजाईमध्ये? आणि प्रत्येक वेळी आल्या आल्या तू तुझ्या आईला भेटतेस, पण यावेळी ते गरजेचं वाटलं नाही का? अवनी म्हणाली, आई बघ ना, वहिनीने तिची खोली किती छान सजवली आहे. आणि हे बघ किती छान बांगड्या आणि लिपस्टिक आहेत. सगळ्या त्यांच्या आईच्या आवडीच्या आहेत. यातल्या काही लिपस्टिक आणि बांगड्या मी मला घेतल्या आहेत. तिची आई म्हणाली, मग घे ना अवनी, असं छोट्या छोट्या गोष्टींसाठी सारखं विचारायचं नसतं. तुला आवडल्या असतील तर घे, हो ना गं सुनबाई? राधा हो म्हणत चेहऱ्यावर खोटं खोटं हसू आणायचा प्रयत्न करत होती. आता तर हे प्रत्येक वेळेचंच झालं होतं. प्रत्येक वेळी अवनी आली की तिच्या वहिनीच्या काहीतरी वस्तू घेऊन जायची. राधाला तर आता तिची नणंद आली की भीती वाटायची. आता अवनी आली की राधाच्या मनात भीती यायची, आज काय घेऊन जाईल याची. यावेळी अवनी चार महिने आलीच नव्हती, त्यामुळे राधाला जरा हैसं वाटलं होतं. पण एक दिवस अचानक अवनी येऊन टपकली. तिला बघताच राधा पळत तिच्या खोलीत गेली आणि सगळे सामान उचलून कपाटात ठेवून दिले आणि कपाट लॉक केले, म्हणजे अवनीला ते दिसणार नाही. पण राधा आज हैराण झाली होती, कारण अवनी तिच्या खोलीत आलीच नव्हती. उलट ती तिच्या आईच्या जवळ बसून हळू आवाजात काहीतरी बोलत होती. थोड्या वेळानंतर सासूने राधाला त्यांच्या खोलीत बोलावून घेतलं आणि तिची सासू म्हणाली, सुनबाई, तू तुझ्या लग्नाची साडी तुझ्या नंदेला दे, तिच्या पाहुण्यात कुणाचं तरी लग्न आहे. हे ऐकल्यावर तर राधाचा चेहराच उतरला, कारण तिला तिच्या लग्नाची साडी अजिबात द्यायची नव्हती. राधा म्हणाली, पण सासूबाई, आमच्या इथे अशी लग्नाची साडी कुणालाही देत नाहीत. तिची सासू म्हणाली, असा कुठलाही रिवाज नसतो, फक्त म्हणायचे असते म्हणून म्हणत असतात. तिच्या जवळच्याच पाहुण्यांमधलं लग्न आहे, त्यामुळे नवीन साडीला पैसे खर्च करण्यापेक्षा तू तुझीच साडी तिला दे. अवनी म्हणाली, हो वहिनी, लग्न झाले की मी तुला तुझी साडी परत आणून देते. कायमची मागत नाही, फक्त लग्नासाठी दे. राधाला चांगलंच माहीत होतं, एकदा का साडी गेली की ती परत मिळणारच नाही. पण अवनी ज्या पद्धतीने म्हणाली होती तिला असं वाटलं की ती परत आणून देईल. मन मारून राधाने तिची साडी अवनीला दिली. अवनी आनंदात ती साडी घेऊन निघून गेली. संध्याकाळी तिचा नवरा महेश कामावरून घरी आल्यावर राधाने त्याला सगळं काही सांगितलं. तिचं बोलणं ऐकून महेश म्हणाला, जाऊ दे ना राधा, लग्न झालेली बहीण आहे, तोंडाने मागत आहे, मग नाहीतरी कसं म्हणणार? आणि ती म्हणाली आहे ना की परत देते म्हणून, देईल ती. आणि नाही दिली तर तू स्वतः मागू नकोस, मी तुला दुसरी घेऊन देईन. नवऱ्याचं बोलणं ऐकून राधा गप्प झाली.
ती आता फक्त अवनीची यायची वाट बघत होती. काही दिवसांनी अवनी आली, पण तिच्या हातात काहीच दिसत नव्हतं. ते बघून राधा उदास झाली. तरी पण तिने विचारलं, ताई तुम्ही माझी साडी घेऊन नाही आलात का? अवनी म्हणाली, अगं वहिनी, मी काढून ठेवली होती, घाईघाईत विसरून आले, नक्की पाठवून देते. राधाला आता समजलं होतं की तिची साडी परत मिळणार नाही. आता राधा तिच्या सगळ्या वस्तू लपवून ठेवायला लागली. कुठलीच वस्तू अवनी आल्यावर बाहेर काढत नसायची. राधा अजून सासरी स्वतःला ॲडजस्ट करतच होती. तेवढ्यात माहेरहून तिच्या भावाचा फोन आला. महेश आणि त्याचे वडील राधाला घेऊन तिच्या माहेरी गेले. तिथं गेल्यावर राधाला समजलं की तिची आई तिला कायमची सोडून गेली आहे. अचानक आई गेल्याचा धक्का राधाला बसला, त्यामुळे ती आतून पूर्णपणे तुटली होती. मुलीसाठी आई किती महत्त्वाची असते ते फक्त एका मुलीलाच माहीत असतं. आईचे सगळे विधी होईपर्यंत राधा तिच्या माहेरीच राहिली. सगळे कार्यक्रम झाल्यावर राधा तिच्या सासरी परत निघाली. तेव्हा जाताना तिच्या बाबांनी तिच्या हातात तिच्या आईची शेवटची निशाणी, तिचा हार राधाला दिला आणि म्हणाले, राधा, हा हार तुझ्या आईने तुझ्यासाठी खूप प्रेमाने बनवला होता. बाबांच्या गळ्यात पडून राधा खूप रडली, कारण माहेरी आई गेल्यानंतर तिचे बाबा सगळं काही होते. राधा तिच्या सासरी परत आली. सासरी आल्यावर सासूच्या गळ्यात पडून ती खूप रडली. तिची सासू म्हणाली, रडू नको सुनबाई, ही तर जगाची रीत आहे. जो जन्माला आला त्याला एक ना एक दिवस सगळं सोडून जावंच लागतं. सासूचे प्रेम बघून राधाला खूप बरं वाटलं. ती अजूनच रडायला लागली. सासूने प्रेमाने तिच्या डोक्यावर हात फिरवत तिला शांत केले. दुसऱ्या दिवशी राधा तिच्या आईची शेवटची निशाणी दाखवायला तिच्या सासूजवळ गेली आणि म्हणाली, सासूबाई, हा हार माझ्या आईने माझ्यासाठी खूप प्रेमाने बनवला होता. तो हार खूप वजनदार आणि छान डिझाईनचा होता. सासू हार बघून फार खुश झाली आणि सुनेला म्हणाली, सुनबाई, तुझी आई तुला खूप मानत होती ना? त्यांची पसंत पण खूप छान आहे. खरंच खूप छान हार बनवला आहे त्यांनी. राधा स्वतःला कामात गुंतवून आईचे दुःख विसरण्याचा प्रयत्न करत होती. अवनी तिच्या वहिनीचे सांत्वन करायला घरी आली आणि बोलता बोलता तिच्या आईने तिला त्या हाराबद्दल सांगून टाकलं. मग अवनी तिच्या वहिनीला म्हणाली, हो वहिनी, तुला तुझ्या आईने हार दिला आहे का? मला नाही दाखवणार का? राधा म्हणाली, का नाही ताई, तुम्हाला पण दाखवते. असं म्हणत राधा तो हार तिच्या खोलीतून घेऊन आली. हार बघून अवनीची नियतच बदलली. तो हार स्वतःच्या गळ्यात घातला. ती तिच्या आईला म्हणाली, हा बघ आई, माझ्या गळ्यात किती सुंदर दिसत आहे हा हार.
तिची आई तिच्या होला हो देत म्हणाली, हो गं, तुला तर खूपच उठून दिसत आहे. या हारामुळे तुझ्या चेहऱ्यावर खूपच ग्लो आला आहे. अवनी म्हणाली, खरंच आई, हा हार खूपच सुंदर आहे. मी मला घेऊ का? तिची आई म्हणाली, हो घे ना, त्यात काय विचारायचं आहे. हार तर आहे, आपण त्या डिझाईनमध्ये दुसरा बनवून घेऊ तुझ्या वहिनीला. तुला हवा आहे तर तू ठेवून घे. अवनी म्हणाली, पण वहिनी, ही त्यांच्या आईची शेवटची निशाणी आहे. तिची आई म्हणाली, मी म्हणत आहे ना तुला, आवडला असेल तर तू ठेवून घे. आजपर्यंत कुठल्या गोष्टीला ती नको म्हणली आहे का? काय गं सुनबाई? राधा म्हणाली, नाही सासूबाई, अजिबात नाही. ही माझ्या आईची शेवटची आठवण आहे. यासोबत माझ्या खूप आठवणी जोडल्या आहेत, त्यामुळे मी हा हार त्यांना नाही देऊ शकत. ताई, माझा हार मला परत करा. असं म्हणत राधाने अवनीच्या हातातून हार परत घेतला. अवनी तिच्या आईकडे बघायला लागली. आज अवनीला तिचा अपमान झाल्यासारखे वाटला. ती तिच्या आईला म्हणाली, आई, हे वहिनीला काय झालं आहे? किती वाईट पद्धतीने माझ्या हातातून हार हिसकावून घेतला. राधाची सासू म्हणाली, सुनबाई, हा काय उद्धटपणा आहे? विसरलीस का तू कुणासोबत उभी आहेस आणि कुठे उभी आहेस? चल हार परत दे अवनीला. राधा म्हणाली, अजिबात नाही सासूबाई, कुठल्याही परिस्थितीत नाही. ही माझ्या आईची शेवटची निशाणी आहे आणि का देऊ मी त्यांना माझी प्रत्येक वस्तू का द्यायची? आजपर्यंत तुम्ही जे द्यायला सांगितलं ते मी देत गेले, काहीच बोलले नाही, पण आता अजून नाही आणि हा हार तर अजिबातच नाही. तिची सासू म्हणाली, सुनबाई, तुझी एवढी हिंमत? एकतर तू सासरहून आलेल्या नंदेची बेइज्जती केलीस, तिच्या हातातून हार हिसकावून घेतलास आणि वर अजून माझ्याशीच वाद घालत आहेस, मला उ उलट उत्तर देत आहेस. थांब, तुला चांगलाच धडा शिकवते. असं म्हणत तिच्या सासूने तिला मारायला हात उचलला. मग राधाने पण त्यांचा हात पकडला आणि म्हणाली, खबरदार सासूबाई, इथून पुढे तुम्ही माझ्यावर जर हात उचललात तर. खूप सहन केलं पण आता नाही. असं परत जर हात उचललात तर हात मोडून ठेवीन. असं म्हणत राधाने सासूचा हात जोरात झटकून दिला. रागात असलेली तिची सासू म्हणाली, तुझी एवढी हिंमत की तू माझा हात उच पकडलास? असं म्हणत ती आरडाओरडा करायला लागली. राधाचे सासरे बायकोचा गोंधळ ऐकून पळत आले आणि म्हणाले, एवढ्या जोरात ओरडायला काय झालं? आभाळ फाटलं का काय? राधाची सासू म्हणाली, अहो काय झालं म्हणून काय विचारता? सगळ्या घराला आग लागली. तुमच्या सुनेनं सगळं बरबाद करून टाकले. तुमच्या लाडक्या सुनेने माझा हात पकडला आणि अवनीचा पण अपमान केला. आज संध्याकाळी महेश आल्यावर तिचा कायमचाच बंदोबस्त करते. आज मी हिची सगळी मस्ती उतरवून टाकणार आहे.
हिची हिंमतच कशी झाली माझा हात पकडायची? बडबड करत तिची सासूबाई खोलीत निघून गेली. आईला एवढ्या रागात बघून अवनी पण घाबरून आईच्या मागे मागे तिच्या खोलीत गेली. शांत असणाऱ्या वहिनीचा दुर्गेचा अवतार बघून अवनी तिच्या आईच्या मागे लपून बसली आणि ती पण आईच्या मागे निघून गेली. सकाळची संध्याकाळ झाली, पण ना तिची सासू खोलीतून बाहेर आली आणि नाही राधा. ती पण तिच्या खोलीत दार बंद करून नवऱ्याची वाट बघत आईचा हार हातात घेऊन दिवसभर रडत होती. आज तिला पण तिच्या नवऱ्याचा निर्णय ऐकायचाच होता. आपला मुलगा आला आहे हे समजताच त्याची आई रडून गोंधळ करून ओरडत खोलीतून बाहेर आली आणि मुलाला म्हणाली, मला थोडंसं विष आणून दे, मला मरून जायचं आहे. आता मला माझा अजून अपमान सहन होत नाही. महेश म्हणाला, काय झालं आई, का रडत आहेस? त्याची आई म्हणाली, काय झालं नाही ते विचार. तुझ्या बायकोने तिला सांत्वना द्यायला आलेल्या तुझ्या बहिणीचा अपमान केला, माझा हात मुरगळला, त्या बिचारीला पण सोडले नाही या नाटकीबाईने. महेश म्हणाला, पण का आई, असं का केलं राधाने? तुझा हात का पकडला तिने? नवऱ्याचा आवाज ऐकून राधा पण तिच्या खोलीतून बाहेर आली. महेशने त्याच्या बायकोकडे बघितले. तिचे डोळे रडून रडून सुजले होते. घरातले सगळे वातावरण एकदम गरम झाले होते. मुलाचा आवाज ऐकून त्याचे वडील पण आले. महेश बायकोला म्हणाला, काय झालं राधा? घरातले वातावरण एवढं खराब करून का ठेवलं आहे तुम्ही लोकांनी? तू आईचा हात का पकडला होतास? त्याचे वडील मध्येच बोलले, हो, तुझ्या बायकोने तुझ्या आईचा हात पकडला होता. त्याची आई म्हणाली, तुम्ही तर मध्ये बोलूच नका, तुम्ही तर सारखं माझ्यावर जळत असता. त्याचे वडील म्हणाले, ठीक आहे, मी जळत आहे तुझ्यावर, मग एक काम कर, तूच काय ते महेशला खरं सांग. आता तर आशाताईंची बोलतीच बंद झाली. त्या मनातल्या मनात विचार करू लागल्या, आता कसं सांगू की मी अगोदरच तिच्यावर हात उचलला होता. तरी पण त्या मुलाला म्हणाल्या, अरे बाळा, का पकडला, कशासाठी पकडला, याने काय होतं? पकडला होता हे महत्त्वाचं आहे. त्याचे वडील पुन्हा मध्येच बोलले. ते म्हणाले, अजिबात महत्त्वाचं नाही, पण तू सगळी हकीकत तरी पूर्ण सांग. आशाताई म्हणाल्या, तुम्ही बाहेर का जात नाही? बघावं तेव्हा मध्ये तोंड घालत असता. त्यांचा नवरा म्हणाला, कारण मला माहीत आहे सुनबाई तिच्या तोंडून काहीच सांगणार नाही आणि तू तुझ्या मनाचं सांगून सगळं खरं करून घेशील. पण यावेळी तू चुकीची आहेस, त्यामुळे चुकीच्या सोबत मी कधीच नसणार. महेश रागात ओरडत म्हणाला, पण नक्की काय झालं आहे ते तरी मला कोणी सांगेल का? मग त्याच्या वडिलांनी घडलेली सगळी हकीकत महेशला सांगितली. सगळं ऐकल्यावर महेशने राधाकडे बघितलं. तिच्या डोळ्यातून पाणी थांबायचं नावच घेत नव्हतं. ती बिचारी काहीही न बोलता शांतपणे उभी राहून सगळं ऐकत होती.
रागात महेश त्याच्या आईला म्हणाला, आई तू एवढ्या खालच्या पातळीवर का गेलीस? तू राधाला मारायला गेली होतीस? तू तिच्यावर हात उगारलास? आई तुला झालंय तरी काय? तुझं डोकं तर ठिकाणावर आहे ना? हे बघ आई, जर का तुला राधा आवडत नसेल किंवा तुला तिच्याशी पटवून घ्यायचं नसेल तर तसं सांग मला, मी तिला घेऊन हे घर सोडून जातो. मग तरी तू आरामात राहशील ना इथे? राहा मग एकटीच या घरात. हे ऐकून आशाताई काहीच बोलल्या नाहीत. इथे तर त्यांचा सगळा गेमच पलटला होता. मुलाचा राग बघून त्या शांत बसल्या होत्या. तेवढ्यात महेशने अवनीला बघितली. तो रागात तिला म्हणाला, अवनी तुला काय कमी आहे की तू पण एवढ्या खालच्या पातळीला गेली आहेस? तुला तर राधाची प्रत्येक वस्तू आवडायला लागली आहे. अक्षरशः भिकाऱ्यांसारखी अवस्था करून ठेवली आहेस तू स्वतःची. तुला आम्ही काय दिलं नाही? कुठली वस्तू तुला कमी पडून दिली का? तुझा नवरा जर का तुला कुठली वस्तू आणून देत नसेल तर मला सांग, मी आणून देईन. तुला दुसऱ्यांच्या वस्तू फार आवडतात, पण स्वतः पण कधी दुसऱ्यांना काही दिलेलं आठवतंय का? फक्त घ्यायचं तेवढं माहीत आहे तुला, द्यायचं नाही. आणि आई तू तू सुद्धा हिच्या होला हो देत असतेस नुसती. तुला स्वतःला काही डोकं आहे का नाही? तुला एवढंसुद्धा कळालं नाही की तो हार राधाच्या आईची शेवटची आठवण आहे आणि तू ते सुद्धा तुझ्या लेकीला द्यायला निघाली होतीस. आई, मेहरबानी करून एवढी पण दगडाच्या काळजाची बनवू नकोस. प्रत्येकाला हौस असते, तिला पण हौस असेलच. तिच्या आईने पण मोठ्या हौसेने खरेदी केला असेल तिच्यासाठी, आणि तू तिच्या आईची शेवटची आठवण पण अवनीला द्यायला निघाली होतीस. थोडी तरी लाज वाटू दे. आणि अवनी, इथून पुढे तू राधाच्या कुठल्याही वस्तूला हात लावायचा नाहीस. तुला आवडलं असो किंवा नसो, तुला काही पाहिजे असेल तर मला सांगत जा, मी आणून देईन तुला. इथून पुढे तू राधाच्या कुठल्याही वस्तूला हात लावायचा नाहीस. महेश रागात बोलला आणि राधाचा हात पकडून तिला त्याच्यासोबत खोलीत घेऊन गेला. महेशचा ओरडा खाल्ल्यावर त्या दोघी मायालेकी एवढंसं तोंड करून खाली मान घालून उभ्या होत्या. आज अवनीला आपला खूप अपमान झाल्यासारखं वाटत होतं. आता खोलीत गेल्यावर राधाने महेशला मिठी मारली आणि ती हमसून हमसून रडू लागली. तिची आई गेल्यावर कमीत कमी तिचा नवरा तरी होता जो तिची काळजी घेत होता. आता तिला तिच्या सासूची आणि नंदेची अजिबात काळजी नव्हती, कारण तिच्यासोबत आता तिचा नवरा महेश आणि तिचे सासरे होते. आणि आता एवढा अपमान झाल्यावर वाटत नव्हतं की कधी त्या मायालेकी पुन्हा असं काही करतील.